निलेश, निलेश, तू मला बर्बाद केलं. एका क्षणात मला रस्त्यावर आणलं. या प्रॉपर्टीचा एकमेव वारसदार होण्याचं स्वप्न तुझ्यामुळे भंगलं माझं. नाही सोडणार निलेश मी तुला, नाही सोडणार. तू जिथं कुठं मिळशील ना तिथेच तुझा मुर्दा पाडेन मी. पण या कृष्णकांत बर्बाद करून या कृष्णकांतशी दुश्मनी दुश्मनी पत्करली आहेस तू निलेश. आता आता हा कृष्णकांत तुला नाही सोडणार निलेश. निलेश, बघ बघ आता हा कृष्णकांत तुला कसा संपवतोय ते. निलेश,
Stop stop, very good very good. A taxi, ये तू इधर रुकना, मैं अभी अंदर जाता है और अंदर से फिर बाहर आता.
व्यंकटरमण, व्यंकटरमण म्हणजे हाच निलेश.
अय्यो ये हाँ ये ये दरवाजा है.
ये निलेश.
हाँ okay. Hello hello, anybody there? Hello hello, हा हॅलो. अय्यो कृष्णकांत, ते काय असते ना, मी ते तिथे कोर्टामध्ये गेला आणि ते कोर्टामध्ये गेल्यानंतर मला जज साहेब म्हणे ते कागदपत्र, तेव्हा मला आठवला माझा ह्याच्यात हातात हात नाही आहे, म्हणजे माझ्या हातामध्ये ते ब्रीफकेस नाही आहे, माझा हा विषयच विसरला, म्हणजे ब्रीफकेस ते ब्रीफकेस घ्यायला आला असते मी. हो व्हेरी गुड व्हेरी गुड. <laughs> चला. अय्यो <laughs> बंदुका दिवाळीची असते का रे, टिकल्या फोडते का रे टिकल्या.
व्यंकटरमण
अय्यो व्यंकटरमण गोदावरी पुत्र राजेश्वरी भरता सुब्रमण्यम चिंगप्पा.
उर्फ निलेश. हे संपलाय तुझा निलेश. इन्स्पेक्टर साहेबांनी मला सगळं काही सांगितलंय. तू मला बर्बाद केलंस ना, नाही सोडणार मी तुला, नाही सोडणार.
अच्छा, म्हणजे मी कोण आहे काय आहे हे तुला सगळं कळलंय जरा माहित आहे मला. तुला कोणी सांगितलं? त्याच भाडकाव इन्स्पेक्टर ना. ठीक आहे, जेव्हा तुला आता कळलंच आहे तर तुझं काम तू कर आणि मला जे करायचं आहे ते मी करतो.
निलेश, तू मला बर्बाद केलंस, एका क्षणात रस्त्यावर आणलंस ना, संपवलंय मी तुला. माझा बदला पूर्ण झालाय. तुझ्यामुळे तुझ्यामुळे मी मी बर्बाद झालोय, रस्त्यावर आलोय. अरे किती स्वप्न पाहिली होती मी, किती स्वप्न उराशी बाळगून या घरात प्रवेश केला होता. तर त्यांना तडघाट थांबलं, त्यांचे हाल हाल केले मी.
तरी पण तरी पण फक्त तुझ्यामुळे मला ही प्रॉपर्टी नाही मिळाली निलेश, म्हणून मी तुला मारलंय. या कृष्णकांत तुला देवा देवा इकडे.
जी बोला मालक. वा मालक, व्यंकटरमण.
देवा, हा व्यंकटरमण नाही, निलेश आहे, निलेश. संपवलं साल्याला. एक काम कर, आतमध्ये त्या एका साथीदाराला घे आणि ती पेटी बाहेर आण. त्याला या पेटीत टाकायचं आणि रात्री बाराच्या नंतर ती पेटी नदीत नेऊन फेकून द्यायची. चल घे ताबडतोब, इथं कोणी येण्या अगोदर. घे पटकन पटकन याला पेटीत टाकायचं आणि ती पेटी रात्री.
हा मालक, लाईट कुठे गेली?
तेव्हा आता आपल्या मार्गातला काटा दूर झालाय, म्हणजे निलेश संपलाय आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे.
हो
तर आज जश्न मनाएंगे, मस्त पार्टी करेंगे, बढिया. चल बोल, तुला काय हवंय?
काय मालक?
हा
नाही म्हणजे आता तुम्ही तुमच्या मार्गातील काटा स्वतःच्या हाताने दूर केला का, तर मग त्याच्या बदल्यात एखादी जंगी पार्टी.
बरोबर. हो देवा, तुला जंगी पार्टी मी नक्की देईनच आणि त्याचबरोबर खास इनाम पण देणार, कारण तू माझा खास माणूस आहेस.
हो वा वा.
कळलं? ठीक आहे.
हा पण मालक, हा एक विचारू का?
काय बोल.
हा खरोखरच मेला असेल का?
त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या मी, तो का जिवंत असेल का? तसंही तुझ्या मनात जर शंका आहे ना, तो जिवंत आहे की मेला, पेटी उघडून बघून घे. या.
स्वागत तो करो हमारा.
काय आश्चर्य वाटलं ना? मी जिवंत कसा? काय ना, हे बुलेट प्रूफ जॅकेट घातलंय मी, बुलेट प्रूफ जॅकेट. कारण की इथे जेव्हा आलो ना तेव्हा हा पूर्णपणे विचार करून आलोय की तू काय करशील आणि काय नाही ते. आणि आता तुला पडलेला दुसरा प्रश्न की मी इथे तर तिथे कोण? तर तिथे आहे माझा जिवलग मित्र संतोष. संतोष, तुला म्हणून सांगतो, एकदा तुझ्या एकदा नाही दोनदा तुझ्याकडे आलो मी. हा, पण तू ओळखलं नाही, पण दुसऱ्यांदा तू ओळखलं. पहिले एकदा पोस्टपोन म्हणून तुझ्याकडे आलो होतो, तेव्हाच मला कळलं तात्या इथे आहेत म्हणून. हा, <laughs> म्हणून मग प्लान केला, डायमंड स्टील कंपनीतर्फे तुला एक लेटर दिलं. त्याच्यानंतर मग इथे व्यंकटरमण म्हणून आलो, पण त्या भाडगाव इन्स्पेक्टरनं तुला सांगितलं मी कोण आहे आणि काय आहे ते, बरोबर? पण तेव्हाच तेव्हाच सगळी शहानिशा करून मी माझ्या जिवलग मित्राला इथे आणलं होतं माझ्या मदतीकरता. आणि आता तुझा तिसरा प्रश्न, यातल्या दोन गोळ्या तुम्हाला झाल्या, पण अजून चारही आहेत. हा, पण आता या क्षणी विचार केला ना तर या चारीच्या चारी गोळ्या तुझ्या आरपार करू शकतो, पण नाही, यातलं असं मी काही एक करणार नाही. कारण की तुला पोलीस स्टेशनला न्यायचं आहे, कोर्टापुढे हजर करायचं आहे. फक्त एक फक्त एक पुरावा माझ्या हाती लागला ना की त्यानंतर तुला नाही तिथं उभं केला ना तर नाव सांगणार नाही निलेश म्हणून. हा, इथे जे आलो ना हे फक्त तुला सांगायला आणि दाखवायला. अरे ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. पण एकदा काय पोलीस डिपार्टमेंट वाले लोक तुला पोलीस स्टेशन मध्ये घेऊन गेले की त्याच्यानंतर ते काय करतील हे त्यांचं त्यांना ठाऊक. या तुझ्या त्या चार गोळ्या. आणि हा आता अजून एक छोटासा चमत्कार आहे, आणि तो म्हणजे वन टू थ्री.